9 नंबरच्या लक्षवेधीच्या माध्यमातून आपण हे प्रकरण आपण मंत्री महोदय वाचलं असेल तर या प्रकरणामध्ये मी थेट प्रश्नच आपल्याला विचारतो. या प्रकरणाची चौकशी समिती स्थापन होऊन जवळजवळ 1 महिन्याचा कालावधी उलटला आहे, तरी संबंधित दोषी कंत्राटावर अद्याप गुन्हा का दाखल झालेला नाही? त्याचबरोबर शासन सदरहू कंत्राटदारावर तातडीने फौजदारी गुन्हे दाखल करून त्याला अटक करण्याचे आदेश तातडीने देणार आहे का? कंत्राटदाराच्या निष्काळजीपणामुळे जवळपास 5 कोटी रुपये खर्च केल्याने पुलाचे नुकसान झालेले असल्याने सदरहू कंत्राटदारावर शासन कोणती दंडात्मक कारवाई करणार आहे व या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकणार आहे का?
सदस्य महोदयांनी जो प्रश्न विचारलेला आहे की संबंधित ठेकेदारावर आपण काय कारवाई करणार, संबंधित अधिकाऱ्यांच्यावर आपण काय कारवाई करणार, त्याच्यावर फौजदारी दाखल करणार का? या संदर्भात संबंधित जो ठेकेदार आहे आणि संबंधित कामाची चौकशीचे आदेश आपण दिलेले आहेत. चौकशीचा अहवाल येण्याची आवश्यकता न ठेवता संबंधित ठेकेदारानं केलेले काम निकृष्ट होतं याच्यासाठी सांगण्याची आणखीन कशाची आवश्यकता नाही. त्या संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकलं जाईल, त्याला ब्लॅकलिस्ट केलं जाईल आणि त्यानंतर संबंधित त्या कालखंडामध्ये असणारे जे जे अधिकारी आहे संबंधित कामाची त्या अधिकाऱ्यांची चौकशी केली जाईल आणि चौकशी अंती अहवाल काय येतोय या चौकशीच्या अहवालाचा पण सखोल अभ्यास केला जाईल आणि <laughs> सखोल अभ्यास करून संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि वेळ पडली तर त्यांच्यावर फौजदारी दाखल करण्यात येईल.
जो अहवाल आला त्याच्यात काहीच नाही.